जरा हळू वारं येते, खर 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 आवाज आवाज. तर आता आपण चाललोय राधानगरीला असंच फिरायला. हे काय घातलंच म्हणला तुम्ही, एवढं गरम होते आणि तर रस्त्यावरती धुळाले आहे, केस खराब होते, त्यामुळे घातली मी. नाही घातल्या टोपी, त्यामुळे मी हे घातली. स्प्लेंडरवर तुम्हाला सनरूफ दाखवतो मी कसं आहे. हळू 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 पडेल.
गाडी असं हप्ता
तर
ते माझी भरली की गाडी काय काय
वाहतूक असल्यामुळे जास्त.
वाहतूक नाही गेला मोठ्या गाडी.
गरीब लोक आम्ही.
हे ना माणसं सगळी घरात सगळी हात पैसा
हा. <laughs>
पैसा नाही तो पैसे पण राहील नाही. तुझी लंकापती तुम्ही आता का पैसा
त्याला आता तणनाशक न्यायचं आहे, उसावरती मारला ते घ्यायला लागली. कोण आहे? तणनाशक पाहिजे. कसं आहे ते? तर आता तणनाशक भेटला आपल्याला. तर आता अजून एक काम आहे करायला चाललोय. तिथं आलोय वासरासनी बोवी ग्रो घ्यायला, पण ते जेवायला गेल्यात, जरा थांबा म्हणल्यात म्हणून बसलोय 5 मिनिटं. तिथं काय मिळालं नाही, आता दुसऱ्या मेडिकलमध्ये चाललोय, बघा इथं तरी मिळतंय काय. तिथं पण काय मिळालं नाही, बहुतेक वासराचं तिथं नशीब नाही चांगलं. आता बघूया, मागवाय सांगितलं दिसली, मागवलं तर चांगली गोष्ट आहे, बघू. धुळा लय आहे धुळा.
गाडी त्या जाऊन गाडी वाडा जा चल. आज तिने केल्या असती पेमेंट आताच घेतला असता बा. आज पेमेंट जर केला असतं आताच घेतला असता.
iPhone 15 plus.
त्या लेखानं त्याला सांगितले वरड बघूया कर बघूया.
नाही, ते नाही, बिग बॉस वाल्यांनी सांगितलं रे त्याला, तू आज जाऊन वरड वगैरे.
नाही तरी पण तो हा आणि ते फुकरा अभिषेकला अभिषेकला असा सपोर्ट करता, तू काय पण कर म्हणता मी आहे.
हो, एलवी स्टॉप आहे. हा,
हे आता त्याचीच मजा घ्या. त्याच्या बदली तर क्रिकेटला घालाय पाहिजे,
क्रिकेट इन्सानला होय.
त्याला घालाय पाहिजे. त्याच्यापेक्षा पार्ट ते दिसतंय.
त्याचा विषय झाला बिग बॉस OTTचा, म्हणजे Elvishyadav होता त्यावेळीचा. काय म्हणतोस?
नाही नाही,
काय कुणा जागी कुणाला घाला होता?
क्रिकेट इन्सानला टाकाय पाहिजे होता रे माझ्या जागी.
हा, जागी क्रिकेट इन्सानला टाकायला पाहिजे होता. तर आता ते जे तणनाशक आणलेलं ते मारायला जाणार होतो आम्ही उसावर, पण जायला नाही, उद्या जाणार आहे. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा. आता इथे येऊन बसलो दगडावरती, पाऊस आलाय जोरात. बघा इथनं कसं दिसतंय, कसा दिसतोय बघा इथनं व्ह्यू. तर कसा होता आजचा ब्लॉग? आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब कराच. तुम्ही सबस्क्राईब करतायचा परत अनसबस्क्राईब करतायचा, तसं करू नकोसा, जरा सपोर्ट करा भावाला. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.